आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्यासाठी सुंदरसा एक अभंग आहे, राग शिवरंजनी या रागामध्ये राजस सकुमार मदनाचा पुतळा. हा अभंग आपण पहिल्या यूट्यूबवरती अपलोड केला होता, पण बऱ्याच जणांच्या रिक्वेस्ट आल्या की काळी चार मध्ये आणि काळी दोन मध्ये आम्हाला तो वाजवून दाखवा. तर त्यासाठी परत एकदा हाच व्हिडिओ तुम्हाला हाच अभंग काळी चार मध्ये आणि काळी दोन मध्ये आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघूया सुरुवातीला रागाचे आरोह अवरोह. पहिल्यांदा मी काळी चार मध्ये वाजवून दाखवतो आणि नंतर काळी दोन मध्ये. पूर्ण अभंग तुम्हाला काळी दोन मध्ये कसा वाजवायचा आणि काळी चार मध्ये कसा वाजवायचा हे सांगतो. सुरुवातीला आपण बघूया काळी दोन मध्ये वाजवायचा आहे, नाही सॉरी सुरुवातीला काळी चार मध्ये आपण वाजवूया, कारण महिला मंडळी बऱ्याच मंडळी महिला मंडळींचं काळी चार मध्ये गाणं असतं, तर त्यामुळे आणि काही गातात तर ते काळी दोन मध्ये गातात, म्हणजे सगळ्यांना त्याचा फायदा होईल अशा पद्धतीचा हा व्हिडिओ परत बनवत आहे. तरी हा व्हिडिओ नक्की आवडला तर या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीवरती क्लिक करा. आणि महत्त्वाची सूचना, जर आपण ऑनलाईन पद्धतीने घरी बसून जर शिक्षण घ्यायचं असेल, हार्मोनियम, गायन, अभंग, भावगीत, गवळणी, अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या सात विशारदच्या परीक्षा अगदी घरी बसून आपण त्याचाही सिलेबस शिकवतो, तो तेही आपण पूर्ण करू शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया सुरुवातीला हा अभंग तुम्हाला काळी चार मध्ये अगोदर म्हणून दाखवतो आणि नंतर त्याचं नोटेशन सांगतो. सा आता शिवरंजनी रागामध्ये ग कोमल येतोय आणि बाकी सर्व स्वर शुद्ध. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा. हे झाले रागाचे आरोह अवरोह. आता रागाची पकड. ग रे ध ध सा रे ग रे सा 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 रे सा सा रे सा ध सा रे ग रे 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 ग प ग रे ग रे सा. राजस सकुमार मदनाचा पुतळा. सा रे ग प प सा ध प ध सा प ध प ग ग. रवी शशी कळा लो लोपलिया राजस सुकुमार मदनाचा पुतळा. पुढील अंतरा. प ध प सा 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 कस्तुरी माळा बाट सा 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 प ध प ग चंदनाची उटी कस्तुरी माळा बाट चंदनाची उटी प प प ध ग रे सा सा प ध ग रे सा हा प ध ग रे सा ध सा ध प प ध ग रे सा ध सा ध प रुळे माळ कंठी रुळे माळ कंठी ध प ग ग वैजयंती राजस सुकुमार मदनाचा पुतळा. पुढील अंतरा. ग म ग. आता म चा गोडव्यासाठी या ठिकाणी वापर केलेला आहे. मध्यम शिवरंजनी रागामध्ये नाही आहे, पण उपशास्त्रीय संगीतामध्ये काही गोडव्यासाठी इतरत्र स्वरांचा वापर केला जातो. ग म ग सा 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 म म रे म म रे नि ध ग म ग सा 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 म म रे नि नि ध नि ध म ग स मुकुट कुंडले मु मुकुट कुंडले श्रीमुख शोभले प ध प सा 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 ध प ग ग सुखाचे ओतील सकळ ही राजस सुकुमार मदनाचा पुतळा. आता काशे सोन कळा, जसं कस्तुरी मळवटा आपण म्हटलोय दोन नंबरचा अंतरा, तर त्या त्याचप्रमाणे ह्याला घ्यायचं. कासे सोन कळा पांघरे पाचोळा घन नीला सावळा बाई आणो राजस सुकुमार मदनाचा पुतळा. आता पुढे हे शेवटचा एक अंतर आहे, ती पण ह्याच पद्धत मुकुट कुंडले तीन नंबरच्या अंतराप्रमाणे म्हणायचं. मुकुट सकळ ही तुम्ही वारे मी एकी सवा सकळ ही तुम्ही वारे एकी सवा. तुका म्हणे जीवा, तुका म्हणे जीवा, धीर धीर नाही राजस सुकुमार मदनाचा पुतळा. आता हे झालं आपलं काळी चार मध्ये. आता काळी दोन मध्ये आपल्याला समजावून सांगतो. सेम आरोह अवरोह सारखेच. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा ग रे सा ध ग रे सा ध ध सा रे ग रे सा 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 रे सा ध सा रे ग रे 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 ग प ग रे ग रे सा राजस सकुमार मदनाचा पुतळा. प ध प हा सा रे ग प प सा ध प ध सा प ध प ग ग र रवी रवी शशी कळा लोपली राजस सकुमार मदनाचा पुतळा. पुढील अंतरा. प ध प सा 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 प ध प ग कस्तुरी मळवटा चंदनाची उटी. प ध ग प ध ग रे सा ध सा ध प ध प ग ग रुळे मा रुळे माळ रुळे माळ कंठी राजस सकुमार मदनाचा पुतळा. पुढील अंतरा. आता यामध्ये म आणि नीचा वापर केलेला आहे, शुद्ध म आणि कोमल नीचा गोडव्यासाठी. ग म ग सा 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 म म रे नी ध प म नी ध म ग नी ध म नी ध म ग. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले प ध प सा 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 ध प ग ग सुखाचे बोतले सकळ नाही राजस सकुमार मदनाचा पुतळा. आता जो पुढचा अंतर आहे तो जो कस्तुरी मळवटप्रमाणे जसं दुसरा अंतरा घेतला त्या पद्धतीने बसवा. कासे सोन काळा पांघरे पाचोळा, कासे सोन काळा पांघरे पाचोळा, घन निळा सावळा बाईयानो राजस सकुमार मदनाचा पुतळा. आता शेवटचा अंतरा मुकुट कुंडले त्या पद्धतीने घ्यायचा. सकळही तुम्ही व्हा व्हावे एकी सवा, सकळही तुम्ही व्हावे वागे एकी सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही राजस सकुमार मदनाचा पुतळा. अशी ही सुंदरशी चाल आपल्याला या दोन सुरामध्ये म्हणजे काळी चार आणि काळी दोन मध्ये आपल्याला कशी वाजवायची या व्हिडिओद्वारे सम समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आणि दुसरी सूचना, जर आपण घरी बसून ऑनलाईन पद्धतीने अगदी हार्मोनियम वाजवून ताला सुरात प्रॅक्टिकली गाणं कसं गायचं याचं जर संपूर्ण शिक्षण घ्यायचं असेल तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत. एक दिवसाआड क्लास असतो. क्लासचा टायमिंग सकाळी आठ ते दहा एक आहे आणि संध्याकाळी सहा ते नऊ असा दोन सत्रापैकी आपण एक वेळा जॉईन करू शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.